नमस्कार मित्रांनो, आज आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले लेखक व त्यांची टोपणनावे बघणार आहोत. अनिल बाबूराव गव्हाणे यांचे टोपणनाव बापू, शेती मातीतील कवी. इसाक मुजावर यांचे टोपणनाव मदन सारंगपाणी, बाळकृष्ण दांडेकर. आप्पाशास्त्री सदाशिव राशीवेडेकर यांचं टोपणनाव गुळवणी. अरुण गोडबोले यांचे टोपणनाव हरपन मौला. अशोक जैन यांचे टोपणनाव कलंदर. अशोक रानडे यांचे टोपणनाव दक्षकर्ण. आत्माराम कवी आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपणनाव अनिल. अच्युत कोल बळवंत कोल्हटकर यांचे टोपणनाव संदेशकार. आत्माराम शेट्टे यांचे टोपणनाव शेषन कार्तिक. आनंद साधले यांचे टोपणनाव दमयंती सरपटवार. अप्पाराव धुंडीराज मुर्तुले यांचे टोपणनाव सुमंत. गजानन त्र्यंबक माडखोलकर यांचे टोपणनाव राजकीय कादंबरीकार. गजानन दिगंबर माडगुळकर यांचे टोपणनाव गदिमा. गंगाधर कुलकर्णी यांचे टोपणनाव रसगंगाधर. गणपती वासुदेव बेहेरे यांचे टोपणनाव अनिल विश्वास. गणेश दत्तात्रेय सहस्त्रबुद्धे यांचे टोपणनाव दासगणू. गणेश दामोदर सावरकर यांचे टोपणनाव बाबाराव. गणेश वासुदेव जोशी यांचे टोपणनाव सार्वजनिक काका. गोपाळ गोविंद मुजुमदार किंवा पाटणकर यांचे टोपणनाव साधुदास. गोपाळ नरहर नातू यांचे टोपणनाव मनमोहन. जयंत दळवी यांचे टोपणनाव ठणठणपाल किंवा अलाने फलाने. गोपाळ शिवराम लागवणकर यांचे टोपणनाव गोपाळ शिवाराम.
गोपाळ हरी देशमुख यांचे टोपणनाव लोकहितवादी. गोविंद त्र्यंबक दरेकर यांचे टोपणनाव गोविंद. गोविंद विठ्ठल महाजन यांचे टोपणनाव भाऊ महाजन. गोविंद विनायक करंदीकर यांचे टोपणनाव विदा करंदीकर. गोविंद सखाराम सरदेसाई यांचे टोपणनाव रियासतकार. किशोर भानुदास कदम यांचे टोपणनाव सौमित्र. चंद्रकांत सखाराम चव्हाण यांचे टोपणनाव अर्नाळकर, बाबूराव अर्नाळकर. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपणनाव आरतीप्रभू. चिंतामण विनायक वैद्य यांचे टोपणनाव भारताचार्य. कृ. श्री अर्जुन वाडकर यांचे टोपणनाव कट्टकार्जुन किंवा पंतोजी. कृष्ण गंगाधर दीक्षित यांचे टोपणनाव संजीव. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचे टोपणनाव मराठी भाषेचे जॉन्सन. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात. कृष्णाजी अनंत एकबोटे यांचे टोपणनाव सहकारी कृष्ण. कृष्णाजी पांडुरंग लिमये यांचे टोपणनाव राधारमण. कृष्णाजी लक्ष्मण सोमन यांचे टोपणनाव काळदंड किंवा किरात किंवा भ्रमर किंवा मधुकर किंवा सारथी. कृष्णाजी विनायक पोटे यांचे टोपणनाव भानुदास. कॅप्टन मा. कृ. शिंदे यांचे टोपणनाव मिलिंद माधव. के. जे. पुरोहित यांचे टोपणनाव शांताराम. केशव आत्माराम कुलकर्णी यांचे टोपणनाव केशव स्वामी. संत नामदेव यांचे टोपणनाव नामदेव किंवा दाम, सेटी आणि सिंपी. संत एकनाथ यांचे टोपणनाव एकनाथ, सूर्यनारायण आणि पंत.
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांचे टोपणनाव संत नामदेव. द पा खंबीरे यांचे टोपणनाव मंडन मित्र. ज्ञानेश्वर नाडकर्णी यांचे टोपणनाव तुकाराम सेंगदाणे. काशीनाथ हरी मोडक यांचे टोपणनाव माधवानुज. द मा मिरासदार यांचे टोपणनाव वीरा भाटकर. दगडू मारुती पवार यांचे टोपणनाव दया पवार, जागल्या कथालेखक. दत्तात्रेय कोंडदेव घाटे यांचे टोपणनाव दत्त. दत्तात्रेय अनंत आपटे यांचे टोपणनाव अनंततनय. दत्तात्रय विष्णू तेंडोलकर तेंडुलकर यांचे टोपणनाव प्रफुल्ल दत्त. दत्तात्रेय गणेश गोडसे यांचे टोपणनाव क्षमा. दत्तू बांदेकर यांचे टोपणनाव सख्याहरी. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे टोपणनाव मराठी भाषेचे पाणी. विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या आधी बघितलं, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात, तर दादूराव दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. दामोदर केशव पांडे यांचं टोपणनाव विद्यानंद. दामोदर विष्णू नेने यांचे टोपणनाव दादूमिया. दासोपंत दिगंबर देशपांडे यांचे टोपणनाव दासोपंत. दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपणनाव अज्ञातवासी. दिनकर दत्तात्रय भोसले यांचे टोपणनाव चारुता सागर. दिवाकर कृष्ण केळकर यांचे टोपणनाव दिवाकर कृष्ण. देवदत्त टिळक यांचे टोपणनाव लक्ष्मीनंदन. द्वारकानाथ माधवराव पितके यांचे टोपणनाव नाथ माधव. विजयकुमार नारायणराव इंगळे यांचे टोपणनाव विजयराजे. धोंडो वासुदेव गद्रे यांचे टोपणनाव काव्यविहारी.
वसंत नारायण मंगळवेढेकर यांचे टोपणनाव राजा मंगळवेढेकर. वसंत हजरनीस यांचे टोपणनाव वशा. वा गो मायदेव यांचे टोपणनाव वनमाळी. वामन गोपाळ जोशी यांचे टोपणनाव वीर वामनराव जोशी. वामन नरहर सेखे यांचे टोपणनाव वामन पंडित. वि ग कानिटकर यांचे टोपणनाव ज्ञानबा रामशास्त्री. वि ल बर्वे यांचे टोपणनाव आनंद. वि शा काळे यांचे टोपणनाव बाबुलनाथ. V C Gurjar यांचे टोपणनाव चंद्रगुप्त. विठ्ठल जिवाजी नाडकर्णी यांचे टोपणनाव शारदा श्रमवासी. विठ्ठल वामन हडप यांचे टोपणनाव केयूरक. विनायक जनार्दन करंदीकर यांचे टोपणनाव विनायक एक मित्र. विनायक नरहर भावे यांचे टोपणनाव विनोबा. विश्वनाथ वामन बापट यांचे टोपणनाव वसंत बापट. विष्णू भिकाजी गोखले यांचे टोपणनाव विष्णुबुवा ब्रह्मचारी. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे टोपणनाव मराठी भाषेचे शिवाजी. विष्णू केशव, आपण याआधी बघितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात, तर त्यांचेच भाऊ वि कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन असे म्हणतात आणि त्यांचेच भाऊ विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. विष्णू केशव पालेकर अप्रबुद्ध. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. वीरसेन आनंद कदम यांचे टोपणनाव बाबा कदम. शंकर काशीनाथ गर्गे यांचे टोपणनाव दिवाकर. केशव आपलं शंकर केशव कानेटकर यांचे टोपणनाव गिरीश. शंकर दाजीशास्त्री पदे पिनाकी भ्रमर शंकर.
शांताराम विठ्ठल मांजरेकर यांचे टोपणनाव शांताराम. शाहीर अनंत घोलप यांचे टोपणनाव अनंत फंदी. शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर असे या टोपणनावाने ओळखले जाते. शिवराम एकनाथ भारदे यांचे टोपणनाव भारद्वाज. शिवराम महादेव गोऱ्हे यांचे टोपणनाव चंद्रिका किंवा चंद्रशेखर. श्रीकांत बोजेवार यांचे टोपणनाव तंबीदुराई. श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचे टोपणनाव रेठरेकर किंवा पठ्ठे बहादुरा पठ्ठे बाबूराव. श्रीपाद नारायण मुजुमदार यांचे टोपणनाव नारायण सुत. पुरुषोत्तम गोपाळ कानेकर यांचे टोपणनाव शारदा श्रमवासी. पुरुषोत्तम मंगेश लाड यांचे टोपणनाव चकोर, चिकित्सक, निरीक्षक. पुरुषोत्तम धाक्रस यांचे टोपणनाव फडकरी. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपणनाव बी रघुनाथ. भारा भागवत यांचे टोपणनाव संप्रस्त. भागवत वना नेमाडे यांचे टोपणनाव भालचंद्र नेमाडे. भार्गव विठ्ठल वरेरकर यांचे टोपणनाव मामा वरेरकर. भालचंद्र उर्फ गुलाबराव सीताराम सुखतनकर सुखतनकर यांचे टोपणनाव भालेंदू. श अ शुक्ल यांचे टोपणनाव कुमुद. संजीवनी रामचंद्र मराठे यांचे टोपणनाव संजीवनी किंवा जीवन. संत सोयराबाई या पहिल्या दलित संत कवयित्री. संभाजी कदम यांचे टोपणनाव विरूपाक्ष. सखाराम अर्जुन राऊत यांचे टोपणनाव सखाराम अर्जुन. सावित्रीबाई फुले यांना आधुनिक मराठी कवितेच्या जननी असे म्हणतात.
सुखराम हिवलादे यांचे टोपणनाव सुगंधा गोरे. सुनंदा बलरामन कुलकर्णी यांचे टोपणनाव सानिया. सेतू माधवराव पगडी हे इतिहासकार आहेत, यांचे टोपणनाव कृष्णकुमार. सौदागर नागनाथ गोरे छोटा गंधर्व या नावाने यांनी लिखाण केलेले आहे. बाळकृष्ण भगवंत बोरकर यांना बाकीबा बाकीबा या टोपण नावाने ओळखले जाते. बालकृष्ण बाळकृष्ण मल्हार बिडकर हे हंस या टोपण नावाने ओळखले जातात. ब्रह्माजी पंत ब्रह्मानंद नाझरीकर हे श्रीधर या टोपण नावाने ओळखले जातात. म पा भावे हे मधु दारूवाला या टोपण नावाने ओळखले जातात. म we Rajadhyaksha हे निषाद, पुरुषराज, अलूर पांडे, सह वास्कर या टोपण नावाने ओळखले जातात. मंगेश रामचंद्र टाकी हे श्री दादाभाई या टोपण नावाने ओळखले जातात. मनोरमा श्रीधर रानडे किंवा द्वार द्वारकाबाई हिवरगावकर या गोपिका तनया किंवा जिजी या टोपण नावाने ओळखल्या जातात. महादेव मल्हार जोशी हे स्वामी सच्चिदान सच्चिदानंद या टोपण नावाने ओळखले जातात. माणिक बंडोजी इंगळे म्हणजे ठाकूर हे संत तुकडोजी महाराज. माणिक सीताराम गोडघ गोडघाटे हे कवी ग्रेस या नावाने ओळखले जातात. माधव त्र्यंबक पटवर्धन हे कवी माधव जुलियन या टोपण नावाने यांनी काव्यलेखन केलेले आहे. माधव पंढरीनाथ शिखरे हे संजय या टोपण नावाने ओळखले जातात. मालतीबाई विश्राम बेडेकर या विभावरी शिरूरकर, श्रद्धा बी के, कटुसत्यवादिनी, एक भगिनी, बाळूताई खरे या इत्यादी टोपण नावाने ओळखल्या जातात. मीनाक्षी दादरकर या लोककवी श्री मनमोहन या टोपण नावाने ओळखल्या जातात. मुकुंद गणेश मिरजकर हे मुकुंदराय या टोपण नावाने ओळखले जातात. मुकुंद टाकसाळे हे आनंदी, आनंद, टप्पू सुलतान, आनंद, टिप्पू सुलतान, आनंद पुणेकर या टोपण नावाने ओळखले जातात. मुक्ताबाई विठ्ठल कुलकर्णी या मुक्ताबाई संत आहेत. मृत्युंजय श्रीकृष्ण रिसबूड हे सुभेद वडावाला या टोपण नावाने ओळखले जातात. मृदुला तांबे या सृष्टी लावण्या या टोपण नावाने ओळखल्या जातात. मेहबूब पठाण हे अमर शेख या टोपण नावाने ओळखले जातात. मोग रांगणेकर हे धुंडीराज मंगलमूर्ती या टोपण नावाने ओळखले जातात. मोश भडभडे हे शशिकांत व पुनर्वसू या टोपण नावाने ओळखले जातात. मोरेश्वर रामचंद्र पराडकर हे मोरोपंत या टोपण नावाने ओळखले जातात. शिवरायांच्या काळातील अष्टप्रधान मंडळीपैकी एक हे मोरोपंत आहेत. मोरेश्वर शंकर भडभडे हे शशिकांत पुनर्वसू हे या नावाने ओळखले जातात. मोश भडभडे, मोरेश्वर शंकर भडभडे हा प्रश्न इथे रिपीट झालेला आहे. प्रण जोशी हे पुष्पदंत या टोपण नावाने ओळखले जातात. प्रभाकर जनार्दन दातार हे प्रभाकर शाहीर या टोपण नावाने ओळखले जातात. प्रभाकर नारायण पाध्ये हे भाऊ पाध्ये या टोपण नावाने ओळखले जातात. प्रमोद नवलकर हे भटक्या या टोपण नावाने ओळखले जातात. प्रल्हाद केशव अत्रे हे केशव कुमार या टोपण नावाने ओळखले जातात. प्रल्हाद केशव अत्रे हे केशव कुमार या नावाने ओळखले जातात. आणि आणि केशवसुत कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव केशवसुत आणि प्रल्हाद केशव अत्रे हे केशव कुमार. प्रल्हाद वडेकर हे रूप या टोपण नावाने ओळखले जातात. प्रवीण टोकेकर हे ब्रिटिश नंदी या टोपण नावाने ओळखले जातात. फोंडूशास्त्री करंडे हे द्विरेफ या टोपण नावाने ओळखले जातात. ल गो जोशी हे नृसिंहाग्रज या टोपण नावाने ओळखले जातात. लक्ष्मणराव सरदेसाई हे पराशर या टोपण नावाने ओळखले जातात. लक्ष्मीकांत तांबोळी हे लता जिंतूरकर या टोपण नावाने ओळखले जातात. लीला भागवत हे भानुदास रोहेकर या टोपण नावाने ओळखले जातात.
रंगनाथ बाप बापूजी कुलकर्णी हे रंगनाथ स्वामी या टोपण नावाने ओळखले जातात. रघुनाथ चंदावरकर हे रघुनाथ पंडित या टोपण नावाने ओळखले जातात. रघुनाथ दामोदर सबनीस हे वसंत सबनीस या टोपण नावाने ओळखले जातात. रमाबाई विपिन मेघावी हे पंडिता रमाबाई या टोपण नावाने ओळखल्या जातात. रा श्री जोग हे निशिगंध या टोपण नावाने ओळखले जातात. राम गणेश गडकरी हे बाळकराम विनोदी लेखनास विनोदासाठी विनोदी लेखनासाठी बाळकराम या टोपण नावाने ओळखले जातात. सवाई आणि नाटकी हे गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जातात. रामचंद्र विनायक टिकेकर हे किरात, धनुर्धारी, राघवानंद या टोपण नावाने ओळखले जातात. रामचंद्र विष्णू गोडबोले हे स्वरूपानंद या टोपण नावाने ओळखले जातात. रामचंद्र शंकर टाकी हे श्रीभाई या टोपण नावाने ओळखले जातात. रामजी गणोजी चौगुले हे रामजी गणोजी या टोपण नावाने ओळखले जातात. रामदास हे समर्थ या टोपण नावाने ओळखले जातात. रेवरंड वामनराव नारायण आपले रेवरंड वा नारायण वामन टिळक हे रेवरंड टिळक किंवा जगमित्र या टोपण नावाने ओळखले जातात. तर असे हे काही महत्त्वपूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे लेखक, कवी आणि त्यांची टोपण नावे आपण आज बघितलेली आहेत. धन्यवाद.